नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. तर या श्रावण महिन्यात सोमवार आपल्याला किती पडतात, त्याचबरोबर आपण काय नियम पाळावेत, सोमवारी महिलांनी केस धुवावेत का, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेत आहोत. बघा, अमावस्या प्रारंभ चोवीस तारखेला वार गुरुवार सुरुवात होत आहे, तर सोमवार हे अठ्ठावीस तारखेपासून चालू होत आहे. तर या श्रावण महिन्यात तुम्हाला चार सोमवार पडत आहेत. पहिल्या सोमवारी आपल्याला शिवमूठ काय अर्पण करायचे आहे, तर पहिल्या सोमवारी आपल्याला शिवमूठ तांदूळ ही अर्पण करायचे आहे. दुसऱ्या सोमवारी आपल्याला शिवमूठ तीळ अर्पण करायचे आहे. तिसऱ्या सोमवारी आपल्याला शिवमूठ मूग ही अर्पण करायचे आहे. आणि चौथा शेवटचा सोमवार म्हणजे अठरा ऑगस्ट या दिवशी आपल्याला शेवटचा आणि चौथा सोमवार या दिवशी आपल्याला शिवमूठ ही जवस अर्पण करायचे आहे. तर बघा, या श्रावण महिन्यात चार सोमवार पडत आहेत आणि शिवमूठ काय अर्पण करायचे आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. तर शिवमूठ कशी अर्पण करावी बघा, पहिल्या सोमवारी आपल्याला शिवमूठ ही तांदूळ अर्पण करायचे आहे. तर तांदूळ अर्पण करताना आपल्याला कोरडे तांदूळ अर्पण करायचे नाहीत, त्याचबरोबर तुटलेले फुटलेले तांदूळ शिवमूठ अर्पण करायचे नाही. म्हणजे शिवलिंगावर आपण जी शिवमूठ अर्पण करतो ती तुटलेले फुटलेले तांदूळ नसावे, तर ते तांदूळ अखंड असावेत. आणि अर्पण करताना आपल्याला ते कोरडे अर्पण न करता थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन आपल्या मुठीत धरून आपला अंगठा वरती काढून आपल्याला शिवमूठ अर्पण करायचे आहे. बघा, शिवमूठ ही कोणीही अर्पण करू शकतं. आपण श्रद्धेने शिवमूठ अर्पण करावी. तुमच्या मनातील इच्छा देवाधिदेव महादेव लवकरच पूर्ण करतील. त्याचबरोबर या श्रावण महिन्यात काय नियम पाळावेत, कोणती व्रतवैकल्य करावीत, सेवा काय कराव्यात. बघा, या महिन्यात श्रावण महिना अगदी पवित्र महिना असा मानला जातो. त्यामुळे तुम्ही या महिन्यात तुम्हाला जितक्या काही सेवा करायला जमतील त्या सेवा तुम्ही करू शकता. त्यात तुम्हाला सांगते सगळ्यात महत्त्वाची आणि प्रभावी सेवा, ती म्हणजे शिवलीलामृत याचं तुम्ही पारायण करू शकता. संकल्पयुक्त पारायणसुद्धा तुम्ही करू शकता. कारण तुमचे जे कोणते अडलेली कामे आहेत, तुमच्या घरातील जी कोणती वाईट शक्तीचा वास आहे, त्याचबरोबर तुमच्या मनात कोणत्या इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. बघा, देवाधिदेव महादेव खूप भोळे आहेत. तुमच्या अगदी छोट्याशा सेवेने सुद्धा ते तुमच्यावर प्रसन्न होतील. त्याचबरोबर या महिन्यात तुम्हाला नॉनव्हेज कडकडीत बंद करायचं आहे. म्हणजे तुम्हाला नॉनव्हेज कसलंसुद्धा वर्ज्य करायचं नाही, तुम्हाला घरातसुद्धा बनवायचं नाही. एकदम पवित्र महिना आहे, त्यामुळे तुम्ही या महिन्यात नॉनव्हेज शक्यतो घरात तुम्ही करू नका. त्याचबरोबर या महिन्यात तुम्ही आणखी कोणती सेवा करू शकता, तुम्हाला जितकं जमेल तितके या महिन्यात तुम्ही सेवा करू शकता. बघा, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात खूप साऱ्या सेवा आहेत, त्या तुम्हाला जमतील त्या सेवा तुम्ही करू शकता.
आता बघा, बऱ्याच महिलांना पडलेला प्रश्न की श्रावणी सोमवारी म्हणजे सोमवारी आपण महिलांनी केस धुवावेत का? तर बघा, असं म्हणतात शास्त्रानुसार जर आपण सोमवारी केस धुतले तर आपल्या घरावर आर्थिक परिस्थिती म्हणजे आपल्या परिस्थितीचा बोजा आपल्यावर पडत असतो आपल्या घरावर. त्यामुळे महिलांनी शक्यतो सोमवारी केस धुवू नयेत. तुम्हाला जर मासिक धर्म आला असेल किंवा आणखी काही अडचण असेल तर तुम्ही केस धुवू शकता, परंतु खास करून महिलांनी सोमवारी केस धुवू नयेत. मासिक धर्माचा जर तुम्हाला चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर तुम्ही धुवू शकता, पण असं शक्यतो सोमवारी केस महिलांनी धुवू नयेत. कारण बघा, महिला ही प्रत्येक सणाची व्रतवैकल्याची तयारी करत असते. मग हे सगळं नियम आपण महिलांनीच पाळावेत का? कारण महिला ही महिला दुहिता मानली जाते, म्हणजे ती दोन्ही घराचं कल्याण करणारी आहे, म्हणून तिला दुहिता म्हणलं जातं. संपूर्ण घराची जबाबदारी ही स्त्रीच घेत असते. त्यासाठी आपण महिलांनी सोमवारी केस धुवू नयेत. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महिलांनी मंदिरात जावं शक्य नसेल तर घरातल्या शिवपिंडीवर तुम्हाला एक लोटा जल नक्कीच अर्पण करायचं आहे आणि जी कोणती शिवमूठ येत आहे ती शिवमूठ आपल्याला आपल्या घरच्या तरी शिवलिंगावर अर्पण करायची आहे. त्यामुळे हे नियम अवश्य तुम्ही पाळा. श्रावण महिना अतिशय पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात तुम्ही ज्या कोणत्या सेवा, पूजा पाठ करता त्याची नोंद नक्कीच होणार आहे आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेला सर्वश्रेष्ठ मानला जातो, म्हणून या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहिली जाते. अभिषेक, पठण, होम, हवन, उपवास, व्रत केले जातात. त्यात निराहार व्रत, मौन व्रत, कपूर होम, दानधर्म, संत संकल्प केले जातात. श्री स्वामी समर्थ.